कवितेचं नाव असा फसवणूक. हल्ली सगळेच करतात तसं प्रेम मिया केलंय. हल्ली सगळेच करतात तसं प्रेम मिया केलंय. निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलोय. दिसाक तसा बरा होता रंग गोरोपान. दिसाक तसा बरा होता रंग गोरोपान. उणी व्हायचंच होती उटासारखी मान. खडे बगी तडे बगी बगी वर खाली. खडे बगी तडे बगी बगी वर खाली. डोळ्यात डोळं भिडलो आणि नजरबंदी झाली. जेव्हा जेव्हा फिराक जाव बघित ताता मागा. जेव्हा जेव्हा फिराक जाव बघित ताता मागा. म्हणा माझो तूच माझ्या काळजात तुझी जागा. विश्वास ठेवून त्याच्यावर बँक बुक खाली केलंय. विश्वास ठेवून त्याच्यावर बँक बुक खाली केलंय. पण निवड माझी चुकली आणि लग्नाच्या तिसऱ्याच दिवसात एका इला पत्र. लग्नाच्या तिसऱ्याच दिवसात एका इला पत्र पाठवणारो होतो म्हणे चौथीतलो मित्र. तेका भेटाक जावचा म्हणून माका वांगडाक नेल्यान. तेका भेटाक जावचा म्हणून माका वांगडाक नेल्यान. मी हात जोडलोय ह्यांना आलिंगन दिल्यान. भोळो बाबडो मी माका अर्थ नाही कळलो. भोळो बाबडो मी माका अर्थ नाही कळलो. दुसऱ्या दिवशी मोरो तो घराकडे वळलो. तेव्हापासून रोज मित्र त्याका भेटाक ये. त्या त्याच्यानंतर रोज मित्र त्याका भेटाक ये. मी आपलो कामात मी कानडोळं केलोय. विश्वास ठेवलाय त्याच्यावर मी कानडोळं केलोय. निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलोय. आहे माका रोज सांगा साधो रवा नको. आहे माका रोज सांगा साधो रवा नको. नजारेची धड नाही पुढे दिसता माका धोको. तुझा वळण जुना तिच्यावरच चिडलंय. तुझा वळण जुना म्हणून तिच्यावरच चिडलंय. विश्वास ठेवलाय त्याच्यावर डोळ्यावर कातडा ओढलाय. गैरफायदो घेऊन त्यांना केल्यान माका गारद. गैरफायदो घेऊन त्यांना केल्यान माका गारद. खोटा बोला नेम लावून केल्यान माझी पारद. खोटा बोला नेम लावून केल्यान माझी पारद. विश्वास माझो मेलो जितेपणीच मिया मेलोय. विश्वास माझो मेलो जितेपणीच मिया मेलोय. निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलोय. निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलोय. धन्यवाद.